नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला कोळी पद्धतीचा बांगड्याचा रस्सा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवा. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. कोळी पद्धतीचा बांगड्याचा रस्सा बनवण्यासाठी इथे मी 3 बांगडे कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते पहिल्यांदा आपण मॅरिनेट करायला ठेवूयात. त्यासोबतच मी इथे वाटण करण्यासाठी एक छोटा कांदा, एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 6 लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, कढीपत्त्याची पानं घेतलेले आहेत मी फोडणीसाठी. त्यासोबतच मी इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे वाटणामध्ये घालण्यासाठी. चला तर मग आपण पहिल्यांदा हे मॅरिनेशन करायला ठेवूयात. मॅरिनेट करण्यासाठी मी इथे थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि एक लिंबू यामध्ये पिळून घेतलेला आहे. आता आपण हे 10-15 मिनटं मॅरिनेट करायला ठेवूयात. आणि मसाल्यांमध्ये मी इथे एक मोठा चमचा कोळी मसाला घेतलेला आहे, एक छोटा चमचा हळद आणि एक छोटा चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे, जे काश्मीरी लाल तिखट आहे. हे फक्त मी कलरसाठी घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व साहित्य घातलेलं आहे. आता आपण हे बारीक असं वाटून घेऊयात. इथे आपलं वाटण झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊयात. फोडणी देण्यासाठी मी इथे कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये कढीपत्ता घालूयात. गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे. आता यामध्ये आपण वाटण केलेलं घालून घेऊयात. वाटण आपण यामध्ये घातलेलं आहे पूर्ण. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, हलवूया. आता गॅसची फ्लेम मी मीडियम करते.
आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊयात. कोळी मसाला, गॅसची फ्लेम मी आता स्लो करते. हळद आणि काश्मीरी लाल तिखट. आता हे पुन्हा आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता हे 2 मिनटं असंच ठेवते. तेल सुटलंय, व्यवस्थित पुन्हा परतवून घेते. आता यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालते. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पहिल्यांदा थोडंसं पाणी घेते. हे अर्धा ग्लास पाणी घातलं होतं मी. आता यामध्ये मी आणखी 1 ग्लास पाणी घालते. मी इथे 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता मी यामध्ये पाव चमचाभर फक्त मीठ घालून घेते, कारण आपण मॅरिनेट करायलाही मीठ घातलं होतं. पाव चमचापेक्षाही थोडंसं मी मीठ घालते, कारण नंतर आपण चेक करून पुन्हा आपण याच्यामध्ये मीठ ॲड करू शकतो. आता आपण यावर झाकण ठेवून उकळी येऊन देऊया. बघूयात आपल्या रश्श्याला उकळी आली आहे का. मस्त उकळी आलेली आहे. आता आपण हे बांगड्याचे पीसेस यामध्ये हळूहळू सोडून घेऊयात.
आता हे हलकेच आपण मिक्स करूया व्यवस्थित. आणि पुन्हा आपण यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनटं फक्त हे शिजू देऊयात. चला तर मग आपण आता झाकण काढून बघूया. 5 मिनटं झालेली आहेत आपली. आता आपण मीठ चेक करूया. मीठ माझं अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. आपलं इथे बांगड्याचा रस्सा झालेला आहे. इथे आपला कोळी पद्धतीचा बांगड्याचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत, मसालेदार आणि चविष्ट अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.